वेगवेगळ्या प्रांतातील दुर्मिळ आणि अनोख्या वाद्यांचं संकलन करत Kolhapur आतील वृषभ फाउंडेशननं एक वेगळा ठेवा जतन केलाय. रसिकांनाही वाद्य पाहता यावीत यासाठी शाहू स्मारकमध्ये प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या वाद्य प्रदर्शनाला Kolhapur च्या कलाप्रेमींनी मोठा प्रतिसाद दिला.
विविध प्रकारचं सुमधुर संगीत निर्माण करणारी अनेक नवी जुनी आणि दुर्मिळ वाद्य जतन करून ती पुढील पिढ्यांसाठी ठेवा म्हणून समोर आणण्याचं काम वृषभ फाउंडेशननं केलंय. विविध देशातील संस्कृती, जीवनशैली, राहणीमान यांचं प्रतिबिंब वाद्यांमधून दिसून येतं. या वाद्यांचं प्रदर्शन शाहू स्मारकमध्ये भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात नेपाळचं मांदल, कर्नाटकातील इडक्का, दक्षिणेतील पराई, भारत श्रीलंका सीमेवरील याकबेट, आसामचे बडुंगडुप्पा, पंजाबचं तूरडोल यासह चेंदा, थाव्हिल, मृदंगम, मोडा, बोकचू, चौघडा, टिमकी, बिहूढोल, गांजिरा, घुमट यासारखी भारत तसंच परदेशातील प्राचीन वाद्य ठेवली होती. तसंच एकतारी, करताल, चिपळी, थमरू, दामलाई यासारखी तंतुवाद्यही या प्रदर्शनात समाविष्ट होती. संयोजकांनी यातील बरीच वाद्य वाजवून दाखवत रसिकांना आनंदाची अनुभूती दिली. या प्रदर्शनाला Kolhapurकरांनी चांगला प्रतिसाद दिला.